लोकमंगल फौंडेशन आणि लोकमंगल नागरी सहकारी पतसंस्था यांच्या वतीने सोलापूर जिल्ह्यातील शिक्षकांना दिल्या जाणाऱ्या शिक्षकरत्न पुरस्कारांसाठी गुणवत्तावान शिक्षकांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत.
सोलापूर जिल्ह्यात प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या या पुरस्कार योजनेत प्राथमिक, माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालयीन आणि वरिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांना शिक्षकरत्न पुरस्कार दिले जातात. त्याशिवाय क्रीडा शिक्षक आणि कला शिक्षक यांनाही सन्मानित केलं जातं. अध्यापन सेवेमध्ये विशेष उल्लेखनीय सेवा बजावत विविध उपक्रम राबवणाऱ्या शिक्षकांना पुरस्कार दिला जातो. सोलापूर जिल्ह्याची कीर्ती जगभरात पसरवणाऱ्या गुणवत्तावान विद्यार्थ्याला प्रेरणा देणाऱ्या शिक्षकाला डॉक्टर अब्दुल कलाम पुरस्कार दिला जातो. अशा अकरा शिक्षकांचा पुरस्कार देऊन सन्मान केला जातो. सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या दोन प्राथमिक शाळांना आदर्श शाळा पुरस्कार देऊन सन्मानित केलं जातं. या पुरस्काराचं स्वरूप प्रशस्तीपत्र, स्मृतिचिन्ह आणि अडीच हजार रुपयांची पुस्तके असे आहे. याबाबत अधिक माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
शैक्षणिक पात्रता वाढवण्यासाठी काय करतो, त्यानंतर त्याच्याकडे किती पुस्तकं आहेत, तो दरवर्षी पुस्तकं खरेदी करण्यावर किती खर्च करतो, तो शैक्षणिक विषयाला वाहिलेल्या कोणत्या मासिकांचा वर्गणीदार आहे आणि किती दिवसाला तो वर मागतो, आपल्या शाळेमध्ये ग्रंथालय विकसित करण्यासाठी मुलांसाठी त्यांनी काय प्रयत्न केलेत आणि त्या ग्रंथालयातले किंवा इतरत्र कुठल्याही ग्रंथालयातले किती पुस्तकं तो शिक्षक वाचतो, ह्याचे सगळ्यांचे बारकाईने निरीक्षण करून आपण तो पुरस्कार देतोय. त्यामुळे ज्या शिक्षकांना हा पुरस्कार मिळतो त्याला इतर कोणत्याही पुरस्कारापेक्षा हा पुरस्कार मिळाल्याचा जास्त आनंद वाटतो.
या पत्रकार परिषदेस अरविंद जोशी, आशालता जगताप, मारुती तोडकर, प्राचार्य तानाजी माने, गुरन्ना तेली, दीपाली कोठारी आदी उपस्थित होते.